एका बाजूला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची घोषणा झाली आणि दुसऱ्या क्षणी भाजप पक्षाने अशी काही फिल्डिंग लावली की बघणारे अवाक झाले. नुसती घोषणा आणि भाजपने लगेच आपली निवडणूक जम्बो टीम जाहीर केली. शिंदेच्या बालेकिल्ल्यात कोण, मुंबईत कोणाची धुरा आणि पुण्यापासून नाशिकपर्यंत कोणत्या वजनदार नेत्यांवर सोपवली जिंकून आणण्याची थेट ऑर्डर. ही नुसती तयारी नाही, तर हा महायुद्धाचा मिनी ट्रेलर आहे. चला तर मग पाहूया भाजपचा हा ॲक्शन मोड आणि कोणाकडे कोणती जबाबदारी आहे, जाणून घेऊया या व्हिडिओद्वारे. नमस्कार, मी किमाया चौधरी आणि तुम्ही पाहत आहात Bol M H. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची घोषणा झाली आणि भाजपने थेट फिल्डिंग लावली. म्हणजे नुसती घोषणा झाली आणि इकडे भाजपनं लगेच जिल्हा निवडणूक प्रमुख आणि जिल्हा निवडणूक प्रभारींची यादी धडाक्यात जाहीर केली. ही तयारी बघून वाटतंय भाजप जराही वेळ वाया घालवण्याच्या मूडमध्ये नाही. चार ऑक्टोबरला निवडणूक आयोगानं पत्रकार परिषद घेऊन सांगितलं की दोनशे शेहेचाळीस नगर परिषदा आणि बेचाळीस नगर पंचायतींसाठी मतदान होणार आहे. तारीख लक्षात ठेवा, मतदान दोन डिसेंबर आणि निकाल तीन डिसेंबर. म्हणजे निवडणुकीची रणधुमाळी आता अगदी तोंडावर आली आहे. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे भाजपनं कोणत्या नेत्यावर कुठल्या भागाची जबाबदारी टाकली आहे. ही जबाबदारी म्हणजे नुसतं नाव नाही, तर जिंकून येण्याची थेट ऑर्डर आहे. चला पाहूया कोण कुठला किल्ला लढवणार आहे. गणेश नाईक हे निवडणूक प्रभारी म्हणून एकनाथ शिंदेच्या बालेकिल्ल्यात म्हणजेच ठाणे शहर, ग्रामीण, कल्याण, मीरा भाईंदर आणि नवी मुंबई मोठी जबाबदारी नाईक यांच्याकडे. म्हणजे इथे जोरदार लढत दिसणार. आशिष शेलार मुंबईची सगळी धुरा आशिष शेलार यांच्या खांद्यावर आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात नितेश राणे हे प्रभारी असणार आहेत. कोकणातही भाजप चांगलीच ताकद लढवताना दिसणार. गणेश बिडकर पुणे ग्रामीणची जबाबदारी बिडकर यांच्याकडे. आणि या व्यतिरिक्त भाजपनं काही जबरदस्त नेत्यांना आपापल्या भागात निवडणुकीचं नेतृत्व दिलंय. नावांची यादी मोठी आहे, पण यात काही खास व्यक्तींकडे लक्ष द्यायला हवं. सोलापूरमध्ये मंत्री जयकुमार गोरे यांना जबाबदारी मिळाली आहे, तर छत्रपती संभाजीनगरमध्ये अतुल सावे निवडणुकीचे प्रभारी असतील. नांदेड सारख्या महत्त्वाच्या ठिकाणी खासदार अशोक चव्हाण हे प्रभारी असतील. नाव मोठं, जबाबदारीही मोठी. आता पाहूया इतर जिल्ह्यांची सूत्र कोणाकडे आहेत. जिल्हा आणि जबाबदारीचा विचार केला तर कोल्हापूरमध्ये खासदार धनंजय महाडिक, तर नाशिकमध्ये गिरीश महाजन यांच्याशिवाय नाशिकची निवडणूक पूर्ण होऊ शकत नाही असं दिसतंय. रायगडमध्ये प्रशांत ठाकूर, तर जळगावात संजय सावकारे आणि अहिल्यानगरात राधाकृष्ण विखे पाटील, तर रत्नागिरीत निरंजन डावखरे, साताऱ्यात शिवाजी भोसले आणि पुण्यात जिल्हा केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ. म्हणजे भाजपने प्रत्येक महत्त्वाच्या ठिकाणी एक वजनदार चेहरा उभा केलाय. याला म्हणतात नो चान्स पॉलिसी. आता ही निवडणूक का महत्वाची आहे हे समजून घेऊया.
ही काही साधी सुधी निवडणूक नाही. या निवडणुकीत एकूण दोनशे शेहेचाळीस नगर परिषदा, यात दहा नव्या नगर परिषदांचा समावेश आहे. बेचाळीस नगर पंचायती, यात पंधरा नव्या नगर पंचायतींचा समावेश आहे. आता यांचा निकाल काय असेल तर सहा हजार आठशे एकोणसाठ सदस्य आणि दोनशे अठ्ठ्याऐंशी सदस्यांची निवड होणार आहे. म्हणजे राज्यात एकाच वेळी इतक्या मोठ्या स्तरावर स्थानिक नेतृत्व निवडलं जाणार आहे. हे आकडे सांगतात की ही निवडणूक म्हणजे राज्याच्या राजकारणाचा मिनी ट्रेलर आहे. भाजपने वेळेत आपली टीम उभी केली आहे. आता बघायचंय त्यांची ही ऍक्शन मोड मधली तयारी निवडणुकीत किती यशस्वी होते, इतर पक्ष काय तयारी करतात हेही पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर मित्रांनो, भाजपची ही तात्काळ घोषणा आणि ताबडतोब जबाबदारीचं वाटप तुम्हाला काय वाटतं? मोठ्या निवडणुकीआधी ही मिनी निवडणूक कोण जिंकणार आणि या जबाबदाऱ्यांवरून नेत्यांच्या भविष्याची दिशा कशी ठरते? तुमचं मत आम्हाला खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Bol M H YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.